नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे चौदा जानेवारी आहे आणि आज अ, मकर संक्रांती आहे. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर अ, तसेच अ, आज अ, या साईडला बघा आम्ही पतंग आणली आहे, ही बघा आर्यासाठी छोटीशी, आणि या साईडला फिरकी आहे. तर आम्ही जाणार आहे थोड्या वेळाने पतंग उडवायला, तर अ, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इथे या. हे बघा मंडळी, इथे तिळगुळ लाडू ठेवलेत. तर अ, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तसंच या साईडला फिरकी ठेवली आहे आणि या साईडला पतंग आहे. तसंच या साईडला पण एक फिरकी आहे आणि या साईडला बटरफ्लायची पतंग आहे. आणि आमची निर्वी ठेवली आहे मधी, ही बघा, ही बघा. तर तिचा अ, दोन महिन्याचा बेबी शूट चालू आहे. तर अशा तऱ्हेने डेकोरेशन केलं, पण ती उठायचं काय नाव नाही घेत आहे. तसंच ह्या साईडला बघा आर्या आहे, तिळगुळ ला- लाडू खाते आहे, मस्त रेडी झाली ती पण. बाबू तुझी केस दाखव, खालती कर. हे बघा प्रीतीने बांधलेत केस. आणि या साईडला आमची बद्या आहे, तिच्या हातामध्ये फिरके आहेत. ती बोलते चल जाऊया चल जाऊया, पण तिला बोलतोय चार पाच वाजता जाऊया, जरा ऊन अ, कमी होऊ दे, मग संध्याकाळी आपण जाऊया. ते या साईडला फिरके आहेत आणि मांजा त्यामध्ये
त्याच्यामध्ये पण आहे.
त्याच्यामध्ये पण आहे. तर या साईडला मी आहे. तर अ, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तसंच या साईडला प्रीती बसली आहे, ही बघा. तर प्रीती पण मस्त आज साडी बिडी घालून रेडी झाली आहे. प्रीतीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, ते नवीन डिझाईनचं आणि होममेड आहे, म्हणजे घरी बनवलेलं आहे तिच्या बहिणीने. हे बघा अशा तऱ्हेने. ह्याला काय बोलतात,
काहीतरी बोलतात.
याचं नाव आहे ना ह्याला चांगलं. बघा. तर तुम्हाला पण कुणाला पाहिजे असेल असं बनवून तर अ, आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला घर घरपोच मिळेल डिलिव्हरी. तर चला,
तर इकडे बघू शकता ही पतंग.
उडाव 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 बद्या उडाव. किती उडवले बघ. अरे नीट उडव हा, हा नीट उडव. हा.
<laughs> काय करताय हो बा, काय करताय?
बाबू
<laughs> पुऱ्या पुऱ्या.
बाबूला चपात्या शिकवतोय.
तर आता आपण आलोय हॉटेल पंगत येथे, इथे जेवायला. तर चला आतमध्ये. तर आतमध्ये आलोय आणि इथे दादा पहिला येऊन आणि सीट बुक केली ना, तर इथे भेटत नाही सीट, एकतर रिझर्व असतात. हे बघा इथे आता दुर्वा पण आले. याडी दादा, त्याच्या पॉकेटमध्ये किती पैसे भेटले?
काय नाही, खाली आहे काय?
काहीच नाही.
काहीच नाही.
हे पैसा किधर आहे, ज्यूस बी नाही.
पडलं असेल बाहेर, बाहेर बाहेर पडलं असेल बाहेर. अरे बाहेर पडलं असेल.
आणि या साईडला कोमल बसले. ही बघा, ही ही सीट पूर्ण, ही सीट पूर्ण आणि दादा आणि मी इथे बसलोय, म्हणजे ही सीट पूर्ण. अशा आता इथे पण्या पण आलाय
फोर व्हीलर घेऊन आला.
आणि वहिनी पण आली आहे. ओ हो, कशाने आले तुम्ही लोक?
गाडी गाडी.
अरे ज्यांचं लग्न झालंय ना त्या लोकांसाठी तिकडच्या सीट आहेत आणि आम्ही बॅचलर आहेत. है ना, आपण बॅचलर आहे, तर आम्ही बॅचलरची सीट इकडे आहेत.
अजून किती जण येणार आहे? तीन, दोघं.
आता सगळेजण आलोय. आता आर्या पण आले आहे, प्रीती पण आली आहे आणि या साईडला वहिनी आहे, इकडे बदे आहे.
तू एकटा एकटा बसला, मला बोलवलं नाही पण.
हा बघा आपला पॉपलेट फ्राय आलेला आहे. पॉपलेट फ्राय मागवला आपण.
चकना मागवला.
या साईडला पण आहे एक आणि तिकडे एक आहे.
पण काय वाटतं की नाही, संक्रांत आहे, मार्च मार्च कधी आहे,
ही बघ, ही चालू पण झाली.
एकादशी आहे.
एकादशी.
अच्छा एकादशी आहे तुझी, म्हणून चालू झाली लवकर. हे टेस्ट करून बघ प्रीती. वहिनी तुम्ही नाही, आम्ही व्हेजिटेरियन. तुमची बारा महिने एकादशी चालू असते. व्हेजिटेरियन आहेत त्या. मस्त आहे.
सांगितलं जाऊन ये का. आता उद्या असं बंदच ठेवणार, उद्या गाडी काढणार नाही.
हम्म, बरोबर.
तो बोला जाऊन येतो, मग जाऊन ये.
ही घ्यायची अशी चटणी बरोबर थोडीशी
मग पप्पा बोलतो मला पण जायला लागेल, माझी तब्येत खराब होऊन मी पण नाही. चटणी काय लागते रे, चटणी भाकरी बरोबर भारी नाही.
चटणी भारी लागते.
हे तू काय खात नाही? काय खात नाही?
खोबऱ्याची चटणी एक नंबर आहे ही वाली.
भारी लागतं.
किंवा अंड्याने मी तंदूर घेतला.
तू काय खात नाही?
हा काय मागवलाय?
पनीर बार्बिक्यू.
पनीर बार्बिक्यू. दिसतंय भारी पण, है ना?
हा.
आणि इथे आपल्याला
तू त्याच्यामध्ये मिक्स करू नको बाबू.
तंदुरी पण आलेली आहे.
पहिला खा.
हे बघा,
का असा गुड गर्ल.
हे बघा, तसंच या साईडला प्रॉन्स फ्राय आलेला आहे. हम्म, इथली आता कोलंबी आपण फ्राय ट्राय करूया. दा कसं हे पूर्ण घ्यायचं असं.
छान आहे.
हम्म, एक नंबर. हे बघा, आपण आता स्टार्टर फिनिश केलं आहे आणि आता आपण मेन कोर्स मागवला आहे. मेन कोर्समध्ये आपण पहिला आता चिकन ग्रेव्ही मागवले आणि वडे मागवलेत आणि त्याच्यानंतर मग राईस वगैरे मागवणार आहे. आणि या साईडला पण सेम हे बघा.
अरे, तुला नेणार नाही जत्रेत. गप, शांत बस.
आपण तेवाला घेऊया आता. ते हे नाही का तेव्हा मयुरी.
तर मंडळी, अ, आत्ता आलो आहे आम्ही घरी. आत्ता रात्रीचे वाजलेत पावणे बारा आणि आम्ही घरी आलो आहे आणि भरपूर मजा आली. आजचा दिवस अ, मस्त गेला आणि शेवट पण मस्त आला, भरपूर एन्जॉय झालं आणि पोटभर जेवलो. एक नंबर जेवण होतं तिकडचं. फिश चा जो आयटम आहे तो स्पेशल त्या ते हॉटे हॉटेल आहे ते फिश फिशसाठी ओळखलं जातं. तर अ, बाबू, तुला जेवण आवडलं तिकडचं?
हा.
आणि तू काय काय खाल्लं तिकडे?
प्रॉन्स.
पंच.
आणि पापलेट
पापलेट.
पापडी.
आणि आणि अ, तंदुरी खाल्ली?
पुरी.
तंदुरी, चिकन तंदुरी.
हा हा.
ओके.
सध्याला चाललो मी.
खाल्लं खाल्लं, पोट भरलं तुझं?
हा, बोललो.
तर सांग आता त्यांना काय ते सांगायचं तुला. व्हिडिओ आवडली तर
नाही. तुम्ही काय?
गाईज, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर बाय.
बाय.